いやではどうなんだろうねまぁ、あ、あなたはねどうなんだろうねしか、はじい。せっかくはね、シして,つかのにあつかつてやる。じゃあ、アスパッション、いらっしゃい。わらっしゃい。じゅうたんでしょうわね。せっかにじゅうでしょう。ま त्याच्या काळात राजे त्याच्या माग वेळ त्यामुळे स्वतःच जे काही असेल असते ते सर्वस्वत नाही त्या विचार हा शेतकरी करतोय आणि आसपासच्या खुला एकदा वाटल्या या खुले असं गजलं होत आधीच्या वाक्यानी सांगितलं आसपासच्या झाल्या मी शेती खात्याचा आणि दिवशी सकाळी उठल्यानंतर माझ्या वाश्या झालं ヨーストアイテムでもね、設計はね、アスパシティ。で、アスパシティだよ。ルシア人士、バザンムンシー、ワンマンシー、やのウィナンシーキーに、設計自由でしょ、え、実際食べるとだけ。そ、カーディングでしょ、え、サムズンゲット、バジェゲット。 आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून राहणार नाही जर जिल्ह्यात जाऊ त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ बायका मुलं असेल त्यांना विचार आणि समजून घेऊ हनुमसिंग प्रधानमंत्री होते लगेच तयार झाले दुसऱ्या दिवशी आणि दोघे नाथून राहो वर्जाला गेलो व्यवसायाला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्याची भेट आम्ही दोघांनी घेतली की माउली शेतकऱ्याशी मायतो झसा जसा घरी तिला मी समजूत काढली मी विचारलं माऊली 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 तो सावकार घरावर कुंती काढली आणि माझ्या पंचा सगळ्यांच्या समोर झाला ते माझ्या मालकाला सहन झालेले आणि इंद्रिनची वाशी घेतली घसाघसाला आणि जीव दिला ते कशावर फाला आज या देशात शेतकऱ्यांचा अभ्यास केला दिल्लीला परत गेलो दहा दिवसाच्या सवन देशात सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांनी दिलेला हा शेष्ठाची गरज आज दिस आज नाशिक नाशिकचा कांदा जगात जातो दोन फैशन वरतो शेतकऱ्याची इच्छा असते की कांदे सोफीक चांगला वेळ दोन फैशन वेळा ते उद्या मुलीचं लग्न करेल माशा सोय करेल मुलाच्या शिक्षणाची सोय करेल आज काय ताजी शिक्षण आज कांद्याला किंमत नाही कांद्या निर्यात करा त्याच्यामुळे किंमत वाढे तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली तुम्ही किंमत देत नाही तुम्ही बाहेर विकून देत नाही करायचं राजकीय करायचं त्याचा फायदा उत्पादन आज संकट असत इतर त्यांचे राज्य त्या राज्या सेतकऱ्याचं दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून अफल वगैरे नुसती गो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी अस्वस्थ केल्या तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उज्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही त्याला विचार शोधायचा असते तर या सरकारला एक प्रकारचं दर्शन आणलं की जेव्हा भाऊ सगळ्या बाहेर सर तुम्ही तुमचे फौचर लावले शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं हे तुम्ही देशामध्ये दाखवलं शिव क्षेत्र हे वेगळे राजे होते त्यांच्या राज्यामध्ये दुसरा फायदा दुसरा फायद्यानंतर शेतकऱ्याचं केलं नांद्रेसीची व्यवस्था नव्हती महाराजांनी काय कराव शिवाजी महाराजांनी नागरेचा फार हा बसवण्याच्या साठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फार त्यांनी शेतीचे नागरे केली आणि हे सांगितलं की हा वैयराजा हा उपाशी राहिला तर देशमुसईल आणि हा देश शिवाजी महाराजांचा हवाभाऊ घेतील अशा वाचत होत पण होल्डिंग पोस्टर शिकारी चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पण त्यासाठी झुमकून लागायला तयार आहे आणि असंच चित्र असेल तर आपल्याला घ्यावा लागेल आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही पण करत नसेल तर बघण्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही सगळ्यांनी सांगितले एका सगळ्या दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही शेतकऱ्यावर मनस केली नाही तर आज नाशिकचा हा व्यवसाय ही सुरुवात आहे सुरुवात इथे दुर्शन वर्षा आणि उग्र स्वरूपा हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो देवा भावना माझी विनंती आहे आजूबाजूला बघा हिंदुस्थानच्या काय गरज आहे ते नेपाळ गेल्या आठ दिवसात काय घडलं राज्य कसे गेले एक भगिनी आली तिचे असाच राज्य दिले गेलं आणखी काय झालं मी त्याच्या खोऱ्याला जाऊ इच्छित नाही शहान करा शिकण्याचं काम जेवा भाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो आणि या वर्षाच्या साठी तुम्ही आला त्या वर्षाच्या तयारीसाठी मग रोहित काळ असतील त्या वर्षाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सरकारी घोसाळा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील त्यांनी जे कष्ट घेते त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येने आलात multim-bōcharu samaggasha gaия, ya ujartu chāoso kap precon Hospital Honou – way india kaushukatsu ani pōnahe mainad Hol silosante maingaija dhi guham dojo, Ani afiru nadagito jai hin, jai vahastu! त्यांचे सहकारी शेतकऱ्यांना मदत करतील अशी अपेक्षा होती असं शरद पवार म्हणाले नाशिकमध्ये हा आक्रोश मोर्चा होता यामध्ये त्यांनी ही अपेक्षा व्यक्त केली मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे असा आरोपही यावेळी शरद पवारांनी केलाय देवाभाऊ आणि त्यांचे सहकारी शेतकऱ्यांना मदत करतील अशी अपेक्षा होती अशी टीका शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती केलेली आहे Thank hum, you. Hum, hum, hum.